आपण सगळे पितृपक्षात कावळ्याला भात देतो, पूर्वजांच्या आत्म्यासाठी त्याला बोलावतो. पण तुम्ही कधी विचार केला आहे का, का फक्त कावळ्यालाच पूर्वजांचा दूत मानलं गेलं आहे? आज आपण जाणून घेऊयात कावळ्याबद्दलच्या काही अशा गुप्त गोष्टी ज्या बहुतेकांना माहीतच नाही. सर्वात आधी कावळ्याची स्मरणशक्ती. होय मित्रांनो, कावळा माणसाचा चेहरा लक्षात ठेवतो. कोणी त्याला त्रास दिला असेल तर वर्षानुवर्ष तो त्याला विसरत नाही. म्हणूनच असे मानले जाते की तो पूर्वजांचा संदेश घेऊन परत येतो. कावळ्यांची एक सामाजिक दुनिया आहे. त्यांच्यातही कुटुंब व्यवस्था असते. एखादा कावळा मरण पावला की इतर सारे कावळे त्याच्या भोवती जमा होतात, आवाज करतात, जणू ते त्याला श्रद्धांजली देत आहेत. अविश्वसनीय आहे ना? जसं आपण माणसं श्राद्ध करतो तसं काहीसं तेही करतात. आता ऐका अजून एक आश्चर्यकारक गोष्ट. कावळ्यांना मृत्यूची जाणीव असते. त्यांना जेव्हा एखादा मृत कावळा दिसतो तेव्हा ते त्यांचं निरीक्षण करतात, शिकतात, धोका कुठून आहे हे समजून घेतात. म्हणूनच आपल्या संस्कृतीत कावळा हा यमदूत किंवा पितरांचा दूत म्हणून ओळखला गेला असावा. कावळ्यांचा आवाज तुम्ही नीट ऐकला आहे का? त्यांच्याकडे तब्बल 25 पेक्षा जास्त वेगवेगळे आवाज संकेत आहेत. कधी अन्नाबद्दल, कधी धोक्याबद्दल, कधी आपल्याच कुटुंबाला हाक देण्यासाठी. आणि आपण पितृपक्षात जेव्हा भात ठेवतो तेव्हा तो आवाजांच्या संकेतांवर प्रतिक्रिया देतो. भारतामध्ये कावळा हा यमदूत मानला जातो, पण नेपाळ, तिबेट आणि जपानमध्ये त्याला ज्ञानाचा वाहक आणि देवतेचा दूत मानतात. म्हणजेच तो फक्त एक पक्षी नाही, तर निसर्ग, समाज आणि अध्यात्म यांना जोडणारा दुवा आहे. मित्रांनो, पितृपक्षात आपण जेव्हा कावळ्याला अन्न अर्पण करतो तेव्हा ती केवळ एक परंपरा नाही, तर त्यामागे विज्ञान, संस्कृती आणि निसर्गाचा अद्भुत संगम दडलेला आहे. कावळ्याचा सन्मान करा, त्याचं रक्षण करा, कारण तो आपल्या पूर्वजांशी आणि निसर्गाशी जोडणारा खरा दुवा आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर योगदान फाउंडेशनच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लवकरच भेटूया अशाच एका नव्या आणि रोचक माहितीसह. तोपर्यंत निसर्गाशी नातं जपा, कारण निसर्गच आपलं खरं अस्तित्व आहे.